आदरणीय माजी आमदार राजाभाऊ राऊत आणि माजी नगराध्यक्ष आदरणीय प्रभाताई झाडबुके म्हणजेच वहिनी साहेब व या ठिकाणी उपस्थित असलेले आपले भाऊसाहेब आंधळकर तसेच सर्व उपस्थित मान्यवर पदाधिकारी, नमस्कार. मी आज बार्शीकरांनो, मी सौ तेजस्विनी प्रशांत कथले, बार्शी नगर परिषद 2025 मध्ये भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहे. आपल्या बार्शीच्या सर्वांगीण विकासासाठी, शाश्वत विकासासाठी नियमित पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, महिलांची सुरक्षितता आणि आपल्या मुलांसाठी उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी मी पूर्ण ताकदीने काम करण्याचा दृढ संकल्प केला आहे. माझ्या कुटुंबासारख्या बार्शीकरांनो, येत्या 2 डिसेंबरला म्हणजेच मंगळवारी मतदानाचा दिवस आहे. त्या दिवशी तुमचे एक मत तुमच्या लाडक्या बहिणीसाठी मोठी ताकद देईल. मी आपणा सर्वांना नम्रपणे विनंती करते की सर्वांनी महायुतीच्या सर्व उमेदवारांना कमळ व धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे. कोणत्याही खोट्या प्रचाराला, भूलतापाला बळी पडू नका. तुमची लाडकी बहीण तेजस्विनी प्रशांत कथले यांना आशीर्वाद द्या. आपला आशीर्वाद म्हणजेच आपले मत आहे आणि हे मत बार्शीच्या शाश्वत विकासासाठी अतिशय अमूल्य आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. भाऊ.